हा।
बोंद्री माई तो घणे भाव आरे छा।
बोंद्री माई भाव आरोच बाबा।
8:30।
करण कच। कारण सूरत से किरत बड़ी, बिन पंखे उड़ जाए, ऐसी सूरत जाती रहे।
लेकिन किरत कब न जाए।
कारण हमारो प्रहलाद महाराज एके भजनेम गामेलो छे।
हा, हा।
कारण ओर भजन कती जर कार्यक्रम होतो ओर भजन गाऊ वाटच।
हवनी, हवनी।
कारण भजनेम काय कच?
काय?
सावळा विठ्ठला। तारे द्वारे दीवानो एक जोगी आयो, तारे द्वारे दीवानो एक जोगी आयो। काई कच? सावळा विठ्ठला, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो।
आयो, जोगी आयो।
जन्म योनीरो फेरा फरन हारो।
हो।
कोनी मळो सहारो।
कोनी मळो रे।
मानवेरो।
हो।
कोनी मळो मन भवतारो।
देख, देख, देख।
सद्गुरु जीवन उद्धारो।
शाबास।
महायोग चले गो वाया। गुरु बी आचे चावच।
हवनी।
गुरु करावे बळकट कच अन कुणी धरेना मनगट। कारण भजन असो बोलो, ओ भजन टकडा टकडा वे जाऊ।
वा।
आपण काय करायचं, रातभर वाचली गीता आणि रातचा गोंधळ बरा होता।
होता।
काय कळेवाळ छ?
काय कळेवाळ?
हम अडाणी पामर छा, काय कळेवाळ छ?
काय कळेवाळ?
कारण आपुली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडावे. कारण हे मनक्या बेटेच। आपण बोलेवाळ कोण छा? खाळ्या, खाळ्या। पण हे समुद्र छ। ये निरीक्षण करेवाळ लोक छ। पण आपण आता बोलरे छा मायके।
ये
हा।
ई मुत्रा।
असो काई?
हो।
देखो बाप, तमार तो आणि मन तो काही कळेच नाही।
मजा आवळो मुत्रा। एवढी ओळख।
करन कच, जन्म योनीरो फेरा फरी रे हारो। कोनी मळो सहारो तारे नामेरो, कोनी मळो सहारो तारे नामेरो, कोनी मळो सहारो तारे नामेरो। कोनी मळो मन भवतारो, सदगुरु जीवन उद्धारो। कोनी मळो मन भवतारो, सदगुरु जीवन उद्धारो। महायोग चले गोवायो।
काई कच?
पेनार संत वेत्ते।
संत उंदरो लागो।
संत पडदे वात मारे।
अरे।
वो मार्गे।
हाव।
कर आपण बिगड गे।
बिगडे, बिगडे।
कारण संत काय केले की माय बाप दोन्ही जीवेची मारावे.
चरण वंदावे बायकाचे.
बायकाचे. आपण उच वात केरेचा। आपण केरेचा आहे डोकरान वलात का कोनी पोसली?
देख।
ओ मग एक कारण छ।
काई छ बापू?
कारण पेले जे संत वेते, पडदेम केला गेते।
पडदेम, पडदेम।
कारण ये संत अलग, पण मारे जे बंजारा समाजेर संत छ, आज ह्याल म्हणून दाग छेचा। ईश्वर सिंग बापू वेन चले गे, रामराव बापू वेन चले गो, सेवा भाया वेन चले गो, आणि राठोडेर मार मीराबाई संत वेन चले गे, डाग छे बाबा। पण राम रहीम आसाराम बापू ये घोळ घालेवाळ म्हणते।
ओ, अबे लोक सोडत काय म्हणून कोई?
जास्त फोडून कोनी केते, युट्यूब चालूच छ।
हा, हा।
कारण हे घोळेम घोळ छ। कारण आपणे मेळ लागरो कोनी छ। आपण ती भजन आरेचा, आपण पडदेम रकाड देरेचा, पण पब्लिक शाणो कोनी कर रे।
कोनी नी।
आपण जे भजन बोल रेचा।
हो।
कारण मग काय केलं, माय बाप दोन्ही जीवेची मारावे.
चरण वंदावे बायकाचे.
याडी कुणस मारो केला गे।
बाप कुणसो मारो केला गे।
ही आपल्याला कळेन चावचन, पब्लिकेन कळान देन चाव। पब्लिक तो हुशार छ, उंदून मालम छ। आशा रूपी याडी आणि लोभ रूपी बाप।
हाव।
इंदून मार नाका।
बस।
बराबर छ?
हाव। पण हमार सही का कांदी अडाणी?
आपण हुक जा रेचा।
हमने काय कळत?
अब आपण काचा दारू मत पिओ।
दारू मत पिओ।
पण दारू मात्र फायदो छ। दारूती अजर अमर लोक वेगे छ। कारण कच, जो दारू नाही पिला, जो दारू नाही पिलो,
जो दारू नाही पिला, जो दारू नाही पिला,
त्याचा जन्म वाया गेला. त्याचा जन्म वाया गेला.
वा रे भांजा वा वा। दारू प्यावे कोप कोप। आपण दारू जर पियेन सुरुवात कीदे, तो एक बाटल पियो मत, बर्बाद वे जायो। थोडा थोडा ती सुरू करो। दारू प्यावे कोप कोप। त्याने जळतील सर्व पाप। त्याने जळतील सर्व पाप। दारू जर पितेच न वियो, तो कोपेती सुरू करो।
बस।
कारण दारू पियो कोप कोप तो ओती पाप बळच।
पाप बळच।
आणि जर तम कोप भर दारू जर पचा लिदे, ओर बादेम काई करे रो?
बस। काई रे?
दारू प्यावे सी, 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 सी। दारू प्यावे सी, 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 सी रे। त्याच्या घरी तीर्थ काशी। त्याच्या घरी तीर्थ काशी रे।
अरे बाप रे, हमारी बाटे कोणती पण तीर्थच।
पियो, सवारती पियो।
सुरू करायचा।
जे न पिदे तो कोण सवारती पियो।
दारू कुणास?
पण उस्तोच नाही घोळेम घालून जायला चीजा केन चालताय।
हम खेतेम घडिया मेलता तो।
वो घडिया कोनी।
वो चार पाच उंदर पड गेले तरी हम लहान का
विचार करेन वात छ, ऊ जर दारू पिया भिया।
हो।
कारण जिस टाइमेन मौडा चुवच, हो। स्वतःरी याडीन भुंगळो करनाकच मौडा।
पुरे, पुरे।
आणि ओन 5 दन सडा जर आपण पेटेम घाल्या, तो आपलो संसार ढकन रकाडेवाळ छ काई?
सारी आपणे सगळं
रखाडे नी बाबा, कारण कच दारू गुळान मोहती। ए भिया, दारू गोळेर छे जा। दारू तार मोडार छे, दारू टँगो छे, खजुरा छे, ऑफिसर चॉईस छे, मॅकडॉन छे। दारू आहे हरी नाम।
दारू आए हरि नाम। वाच। हरि नाम का प्याला पियो, अखिया करो
लाल, भजन करो भगवान का, दूर दूर भागे काल।
विचार करे वाच।
आओ प्याला पिए हम।
अब संत काय केला की जो दारू नाही पिला, दारू प्यावे कोप कोप, त्याने जळतील सर्व पाप. दारू प्यावे शिशी शिशी, त्याच्या घरी तीर्थ काशी. का कोनी पिवर मार गोरमाटी?
का कोण?
पण वर अर्थ कायच आपण केलं कोनी, कारण फेर पडरोच आपण।
फेर पडगे।
कारण तुझं आहे तुझपाशी.
परी जागा चुकलासी.
छो शास्त्र 18 पुराण चार वेद छ, हे देहेम छ, पण गुरु कोण लागे? हो। ए कंभारी रो ज्ञानी मन पायो नी रे, ए पंढरी बतायो नी रे। ए भगनाजी गुरु मन पायो नी रे। बोलो, बोलो, ज्ञानी पायो नी रे। हमार माऊलीना धर्म, हा, धर्मा राठोड पाजर तांडा माऊली, उंदूर सामती 101 रुपया बहुमान आयच। चालू कार्यक्रम सुरुवात। विचार करे वाच।
महाराज, बसे असे पाच छह का होगे तरी।
कंभारी रो ज्ञानी मन पायो रे, देहेम पंढरी वतायो। उतराच कोनी, काय कच? ए काया तार पंढरपूर। एवढी जको 17वी चंद्रभागा छ रे। पण जागा सकणार रे। ए प्रेम पुंडलिक बणायो नी हो। ए बोलो, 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 बोलो। काय पंढरी? आत्मा पांडुरंग छ आणि जे वेवरी छ।
हा, महाराज, तू हमारे भरोसे बोलेस मत।
का?
तू दारू पिवो करू छु, दारू मत पिवो करू छु, काई मेळ छ?
दारू मत कना पिवो को? म दारू पिवोच को।
पण एखादी बात अशी जर केदी हमने तो हमारे ध्याने में आवे, हम लोक पकडन जर कुटेन लगे तो हम हात लाभाई कोनी, वाट कसं देखलं तू।
हा, मीराबाई रमेश राठोड, राहणार शंदूरशाना, हमार साळे सामती 101 रुपया आयच।
वही के लाग मग पैसा कर।
पाच के लागे, दी आवगे, आजी तीन ससर बाकी छ, एक साळो बाकी छ, आजी एक आकड सासू बाकी छ, मार तीन साड भाऊ बाकी छ, पाचेर भरती कर दूचू।
हा, हा। आता नाम आई जाय हमने मेळ लागत का?
करी, करी। कारण ई काया पंढरी छ, आत्मा पांडुरंग छ आणि वेवरी जोगणा 17वी छ।
शाबास।
कारण प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा.
हा जगाचा विसावा. वा, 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 वा।
हा भजन टकडा टकडा हेंच्यावच। जना पब्लिक बी कळिय। तो काय का आपण काय केलं, आपण आपल्यालाच मेळ लागरो कोनी। पब्लिक कना शाण बी।
पब्लिक बेटी जो कोशे धासगी।
कारण विचार करे वाच, जग कहा याडी बापेन कहा कोनी भजरोच, कहा कोनी पुजरोच। आणि याडी बापेर कहा सेवा कोनी करो। म तो जना के लागो हम भजने असे छा की म छू औरंगाबाद आणि मार याडी बाप छ मौजा, म सेवा करे नकामो छे आणि याडी बापेर सेवा करो केन उपदेश देवाळो छेचा।
आणि सेवा वेळनी बी आब।
आणि अतराई जर तमने वाटतोय मार नंबर लेलो, मार डोकरान फोन करो की तमारा औलाद कसेक छ। बोले तैसे चाले त्याचे वंदावे पावले। केती मोठपण छे बाबा। कारण याडी बापेर सेवा का कोनी रीच? बाल बचान आजी दे शिकवाडी। सादर जाय तारी पिढी। पिली पिलान आजी दे शिकवाडे। छोरा छोरान आजी दे शिकवाडे। ये भजने रुपया जनाबाई राठोड। हा, हमार आकड सासू। हा, जनाबाई धरमसिंग राठोड।
101 केतं।
101 रुपया बापू, मार काय बापेर जारोच। हा, ये हमार साळो लाडको, शेती लाडको, मार कळजेर गाठी कडे रस।
वा, वा, वा।
ए डोकरारो पोतो संतोष तातेराव चव्हाण।
शाबास।
इंदूर सामती 101 रुपयाचं।
101।
आबा वावडी भली बाई येती काय?
500 नोट आवगी तरी 501।
वो बाई कुणस येती? वो आवडी भली बाई कुणस येती? ये केळूत खानदान येती। अन ऊ मारे घरेम छ। वो बाई मारे घरेम छ। अन आपण मग काही न बोलू, पिसा नाही तर मग जाईन की मी जाईन। मार बाई काय किती? आये पुरताच पिसा दिनीच।
देख।
वो ती तयारी करता राहील तिकटे।
देख, देख, देख।
कारण कुछ छोरी छोरान ये भजने रुपया सरुबाई उत्तम बंडू राठोड, पाजर तांडा, इंदूर सामती पण 51 रुपयार बहुमान आयच। कारण कच, हे अंगुरेरो वेल चढोली बे परो।
ए संगत कुळती पण कडू जरा। ए कडू पाळती वर काढे काढे। वृक्षाची वेली लिंबावरी गेले आणि कडू कैसे झाले संगतीने.
संगतीने.
जिस टाइमेन बाईर पेटेम गर्भ रच, उस टाइमेन डॉक्टर ट्रीटमेंट देतच.
तू पीएस आहे जसे बेस म्हणजे हमार छाती जरा कडक असतो. तू एकदम सारखं उठको म्हणजे.
कारण पण ट्रीटमेंट देतच बाई.
5 मिनिट बाकी झाले.
5 मिनिटं दे दिने कसं?
सेवालाल.
बाकी छ.
मग काय हमारे फिर एक तो मग नवीन भजन्या.
कोणी, कोणी? 5 मिनिट बाकी झाले.
नवीन भजन्या एवढी ती पेस आहे उठ जारो. एवढी ती 5 मिनिटं ज्यादा.
से छाती पधारेच. काय करू म्हणजे एकदम नवो तांडे माई नवीन.
एवढी ती एक जवान बेस गो.
करणे रे सारू. हो. वृक्षाचे वेली लिंबावरी गेले, कडू कैसे झाले संगतीने.
संगतीने.
जिस टाइमेन ट्रीटमेंट देना कच.
हाव, हाव.
जना बाईन एखादी रामायण लेणू, एखादी महाभारत लेणू, कोनी हातेम टीव्ही रो रिमोट लच, पलंगे पे जावच, वो अवलाद बारा बी अँटिनाच बनावच इंदुरू।
शाबास।
कारण कच बाल बच्चान आजी दे शिकवाडे। छोरी छोरान आजी दे शिकवाडे। ए जिजामाता शिवाजीन साखी सुनाए। ए रामकृष्ण अर्जुन किदे लढाई। ए स्वतंत्र याडी बांधी पुढे। शिवबा 5 वर्ष रेतो।
हो।
जना काई चक्की कोनी येती।
कोनी येती।
ओ शिवबान जिजाऊ मांडी पर आलेच।
हा।
आणि शूरवीरेरी कहाणी सुनाताणी उ घटी पिसच। जना ओरे काने परे वसे शब्द पडच। कारण आज ओरो नाम जगेम गाजरोच बाबा।
हमारी याडी काई
आबेरी याडी काई शिकवण दिरीच। ए आबेरी याडी देरी शिकवण। ए हुकार्या। नगाऱ्यार घर कोई छे। वरती किले पुरो डांडरोच। एके चोटेती खरको करला। आणि घरेम लिया। आणि नगाऱ्यार बाई जर काई किया तो दारू पिले पाणी वेरी चढी खडे।